हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मराठी राज भव्य नृत्य स्पर्धा. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त म्हणजेच कविवर्य कुसुमाग्रज यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहापूर तालुका व महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना शहापूर तालुका यांच्या वतीने गुरुवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मराठी राज ही भव्य नृत्य स्पर्धा वैश्य समाज हॉल शहापूर येथे प्रेक्षकांच्या प्रचंड प्रतिसादात संपन्न झाली. या स्पर्धेमध्ये शहरी, ग्रामीण आणि सोलो डान्स अशा तीन विभागात बक्षिसे देण्यात आली. ग्रामीण विभागामध्ये जिल्हा परिषद शाळा वेळोली बुद्रुक यांनी प्रथम क्रमांक पटकावला, तर जिल्हा परिषद शाळा असनोली यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. तसेच शहरी विभागामध्ये rising star dance academy Shahapur यांनी प्रथम क्रमांक पटकावला, तर इन्फंट जीसस स्कूल अंबरनाथ यांनी द्वितीय क्रमांक पटकावला. तसेच सोलो डान्स परफॉर्मन्समध्ये कुमारी भूमी भेरे हिने प्रथम क्रमांक पटकावला, तर कुमारी उपासना किरपण हिने द्वितीय क्रमांक पटकावला. यावेळी भारत विभूषण जागतिक लेखक, मनसे चित्रपट सेना राज्य सचिव मुकुल फाटे, चित्रपट अल्बम क्षेत्रातील नृत्य दिग्दर्शक सुनील वाघमारे, नवी मुंबईची लावण्यावती वैशाली शेवाळे यांनी या कार्यक्रमाचे परीक्षक म्हणून काम केले. या प्रसंगी मिस्टर स्टार महाराष्ट्र दोन हजार पंचवीस विजेता मॉडेल चैतन्य चौधरी हे सेलिब्रिटी गेस्ट उपस्थित होते. या कार्यक्रमात शहापूर तालुक्यातील महाराष्ट्र लोकसेवा आयोग महसूल व कर सहाय्यक पदी निवड झाल्याबद्दल सृष्टी बळीराम पाटील, दहिवलीपाडा, महसूल सहाय्यक, किरण मारुती गुडे, शेलवली भांगर, महसूल सहाय्यक, राहुल केशव निमसे, उंबरखांड, कर सहाय्यक, नम्रता भास्कर तारमळे, शेई, महसूल सहाय्यक, प्रदीप नथू घरत, हिंगलूद डोळखांब, महसूल सहाय्यक या सर्व नवनिर्वाचित अधिकाऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका अध्यक्ष विजय रामचंद्र भेरे व महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष विक्रांत जयवंत मांजे यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या प्रसंगी भिवंडी लोकसभा जिल्हा अध्यक्ष शैलेश बिडवी, ज्येष्ठ नेते जयवंत मांजे, जिल्हा सचिव राकेश वारगडे, जिल्हा उपाध्यक्ष दिलीप भोपतराव तसेच तालुका मनसे पदाधिकारी, मनसे विद्यार्थी सेना पदाधिकारी, मनसे महिला सेना पदाधिकारी, कार्यकर्ते या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभिनेता अजिंक्य प्रकाश पितळे यांनी केले. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.